नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Shashwat Academyच्या या युट्यूब प्लॅटफॉर्मला. तर बघा, जे पोलीस भरतीचा जो पेपर झालेला आहे 11 आणि 12 तारखेला जे पोलीस भरतीचे पेपर झाले त्यामध्ये 11 तारखेला झालेला पोलीस शिपाई म्हणजेच कॉन्स्टेबलचा जो पेपर होता तर त्याचा अपेक्षित कट ऑफ आपण आजच्या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. तर हा जो अपेक्षित कट ऑफ असणार आहे तर यामध्ये आपण आन्सर की आल्यानंतरचा अपेक्षित कट ऑफ आपण इथे घेत आहोत, कारण आन्सर की आल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचे आपल्याकडे मार्क सुद्धा आले आहेत की मला एवढे एवढे मार्क आहेत, कॅटेगरीनुसार एवढे एवढे मार्क आहेत. मग त्या सगळ्यांचे एकंदरीत आपण अनालिसिस केलेला आहे आणि त्यावरनं मी तुम्हाला हा अपेक्षित कट ऑफ जो आहे हा इथे सांगणार आहे. येस, या अगोदर सुद्धा आपल्या चॅनलला अशाच प्रकारचा शिपाईचा कट ऑफचा एक व्हिडिओ अवेलेबल आहे, पण त्यामध्ये महिलांचा कट ऑफ आपण इथे सांगणार आहोत या व्हिडिओमध्ये. सोबतच आन्सर की आल्यानंतरचा कट ऑफ जो आहे हा सुद्धा तुम्हाला इथे या व्हिडिओमध्ये मी इथे डिस्कस करणार आहे. ओके, तर आपण थेट कट ऑफ कडे जाणार आहोत, कट ऑफ डिस्कस करणार आहोत थेट लगेच. तर इथे लक्षात घ्या, कट ऑफ डिस्कस करताना आपण एकंदरीत 2021 आणि 22च्या जागा आणि 2022 आणि 23च्या एकूण जागा, त्याचा ग्राउंडचा लागलेला कट ऑफ आणि या वर्षीचा 22-23चा ग्राउंडचा लागलेला कट ऑफ, जागांची तुलना, कट ऑफची तुलना, ग्राउंडची तुलना, या सगळ्यांचा तुलनात्मक अभ्यास करून आपण इथे कट ऑफ जो आहे डिसाईड केलेला आहे. म्हणजे हा अपेक्षित कट ऑफ काढण्यामागे सुद्धा बऱ्याच संख्या आपण इथे विचारात घेतलेल्या दिसत आहेत. म्हणजे आपण 21-22च्या जागाही विचारात घेणार आहोत, 22-23च्या ज्या जागा आहेत त्याही विचारात घेणार आहोत. ओके, आणि तुम्हाला हा जो चार्ट दिसतोय यामध्ये संपूर्ण आपल्याला 21-22 ची माहिती दिलेली आहे. इथे 21-22च्या जागा तसेच 21-22चा कट ऑफ आपण इथे लिहिलेला आहे. जसं ओपनचा कट ऑफ 121 होता, ओबीसीचा 117, एससीचा 117, तर एसटीचा 109, नंतर EWS चा 116, तर SEBC चा 118 आणि NTA चा 118, NTB 116, NTC 119 आणि NTD जो होता त्याचा 119 लागलेला. हा मागच्या वर्षीचा कट ऑफ आहे 2021 आणि 22चा. ओके, तर या वर्षीचा एकंदरीत हा तुम्हाला इथे ग्राउंडचा कट ऑफ दिसतोय. जसं 41, 36, 36, 36, 28, 36, 38, 38, 38 या जो आहे हा ग्राउंडचा कट ऑफ आहे. तर यामध्ये पेपरचा अपेक्षित कट ऑफ काय असेल हे आपण इथे बघितलेलं आहे. बघा, पेपरचा अपेक्षित कट ऑफ काय असेल, ओपन साठी पेपरचा कट ऑफ असेल 91 ते 96, नंतर ओबीसी साठी असेल 92 ते 97, एससी साठी असेल 90 ते 95 इतका कट ऑफ लागू शकतो, एसटी साठी 85 ते 90 पर्यंत कट ऑफ जाऊ शकतो, EWS चा 90 ते 95, SEBC चा 93 ते 97 पर्यंत कट ऑफ जाऊ शकतो, NTA चा 90 ते 95, तसेच NTB 90 ते 95, NTC 91 ते 96 आणि NTD 91 ते 96 एवढा कट ऑफ जाऊ शकतो. मग त्याचा जर आपण हे या दोन्ही कट ऑफ ग्राउंडचा आणि पेपरचा यांची जर आपण एक बेरीज केली तर एकंदरीत आपल्याला मेलचा कट ऑफ किती मिळतो आणि फिमेलचा कट ऑफ किती मिळतो हे तुम्हाला या चार्टमध्ये मी सांगितलेलं आहे. मेलचा एकंदरीत कट ऑफ हा 132 ते 137 लागेल. कोणत्या कॅटेगरीसाठी? तर ओपन म्हणजे जनरल मध्ये. ओके, ओबीसी साठी 128 ते 133, नंतर एससी साठी 126 ते 131, एसटी साठी 123 ते 128, नंतर ईडब्ल्यूएस साठी 118 ते 123, नंतर एसईबीसी साठी 129 ते 133, नंतर एनटीए साठी 128 ते 133, एनटीबी साठी 128 ते 133, एनटीसी 128 ते 134 आणि एनटीडी 129 ते 134. एवढा एकंदरीत कट ऑफ जो आहे हा लागणार आहे. फिमेलचा कट ऑफ बघा, ओपन फिमेल लागेल 119 ते 125, नंतर ओबीसी फिमेल लागेल 113 ते 118, नंतर एससी फिमेल लागेल 111 ते 116, एसटीचा फिमेल कट ऑफ लागू शकतो 109 ते 111, नंतर ईडब्ल्यूएस 116 ते 121, एसईबीसी 113 ते 118, एनटीए 114 ते 118, एनटीबी 114 ते 119, एनटीसी 116 ते 121 आणि एनटीडी असेल 116 ते 121 पर्यंत हा कट ऑफ जो आहे हा जाऊ शकतो. हा जो कट ऑफ आहे हा अंदाज काढण्यामागचं तुम्हाला जागांचं जे वर्गीकरण आहे हे सुद्धा तिथे लक्षात घेतलेलं आहे. सोबतच तुम्हाला तिथे आन्सर की जी आलेली आहे त्याच्यानुसार सुद्धा आपण इथे विचारात घेतलेला आहे. ज्याही विद्यार्थ्यांना हे क्लिअर दिसत नसेल त्यांनी एकदा क्वालिटी जी तुमची व्हिडिओ क्वालिटी असेल ती वाढवून एकदा स्क्रीनशॉट याचा तुम्ही घेऊ शकता. संपूर्ण याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमच्याकडे हे सेव्ह करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला ते झूम करून पाहता येईल. स्क्रीनला तुम्ही झूम करून बघू शकता. ओके, आणि संपूर्ण ह्या जागांचं कंपॅरिझन सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. याची तुलना सुद्धा आपण यामध्ये केलेली आहे आणि जेव्हा कट ऑफ येईल तर त्यानुसार हा एक अंदाजित कट ऑफ आपला असणार आहे. ओके, तर जे विद्यार्थी आपल्या चॅनलला नव्याने बघत असतील हा व्हिडिओ तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचंच आहे, कारण येणाऱ्या जे पोलीस भरतीचे नोटिफिकेशन असतील हे आपल्या चॅनलला वारंवार तुम्हाला अवेलेबल होत आहेत. ओके, या आधीच आपण चालकचा कट ऑफ सुद्धा आपल्या व्हिडिओला डिस्कस केलेला आहे. चालकच्या कट ऑफच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला देणार आहे, सोबतच आय बटनला सुद्धा ती लिंक मी तुम्हाला देणार आहे. तर दोन्हीकडे तुम्ही ती लिंक जी आहे त्यावरून चालकचा कट ऑफ सुद्धा बघू शकता. हा जो कट ऑफ होता हा शिपाई म्हणजेच कॉन्स्टेबलचा कट ऑफ आपण इथे डिस्कस केलेला आहे. ओके, तर नव्याने जर व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, जेणेकरून नवनवीन अपडेट्स पोलीस भरतीच्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला मिळणार आहेत. Thank you.